दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत सावरी येथे आदर्श गाव संकल्प आणि प्रकल्प योजनेअंतर्गत कृषीपुत्र ग्रामोद्योग सामाजिक विकास संस्था गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमाने श्रमदानाच्या माध्यमातून वनराई बंधारा बांधण्यात आला वनराई बंधाराचे फायदे रब्बी पिकासाठी आणि जमिनीसाठी पाणी अडविणे जिरविणे यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात श्रमदान करण्यात अनेक मान्यवरांनी महत्त्वाची भूमिका बजावली यात संजय श्रीराम ठाकरे अध्यक्ष प्रकल्प कार्यालयीन यंत्रणा आदर्श गाव योजना सावरी नरेश संपतराव चिखलोंडे माजी सरपंच सावरी ईश्वर बेनेराम पटले माजी उपसरपंच सावरी चंदन मोडकू पटले कंटामुखी समिती अध्यक्ष कुंवरलाल कवडूजी पटले ग्राम कार्यकर्ता आदर्श गाव सावरी गुलाब केशवराव बिसेन अध्यक्ष ग्राम समिती आदर्श गाव सावरी नारायण प्रेमलाल रहांगडाले अध्यक्ष ग्राम स्वच्छता अभियान रवींद्र भैयालाल पटले सदस्य आदर्श ग्राम समिती सावरी ओंकार गोंडू बिसेन माजी सेवा सहकारी उपाध्यक्ष आणि इतर गावकरी नागरिक उपस्थित होते नमस्कार मी संजय ठाकरे आदर्श गाव योजना अंतर्गत प्रकल्प कार्यानिधित यंत्रणामध्ये सावरीमध्ये आपण कार्यरत आहोत आपण गेल्या चार वर्षापासून आदर्श गाव योजना सावरीमध्ये राबवत आहोत आणि या योजनेमध्ये सात सूत्रांचा पालन हा अत्यंत आवश्यक असतो त्याच्यामधला हा श्रमदान एक महत्त्वाचा भाग आहे आणि आपण श्रमदान नेहमीच करत असतो श्रमदानाच्या माध्यमातून सावरी गावामध्ये स्वच्छता अभियान आहे वृक्षरोपण आहे असे पुष्कळ सारे कामं आपण आज श्रमदानाच्या माध्यमातून करतो आणि हा एक महत्त्वाचा काम म्हणून पाणी अडवणे आणि पाणी जिरवण्यासाठी आज आपण नरेंद्रजी चिकलोंडे यांच्या शेताजवळ एक नाला आहे त्या नालाला लागून आपण एक वनराई बंदराचं बांधकाम श्रमदानाच्या माध्यमातून केलेलं आहे आणि या श्रमदानाच्या माध्यमात श्रमदान करण्यासाठी इथं आवर्जून उपस्थित होते आमचे गुलाबजी बिशेन कुवरलालजी पटले चंदनजी पटले नरेंद्रजी चिखलोंडेजी नारायणजी रांगडाले ओंकार ओंकारजी बिशेन आणि ईश्वरजी पटले प्रामुख्याने इथं श्रमदानात उपस्थित होते आणि ह्यांच्या माध्यमातून आपण एक वनराई बंधारा बांधलेला आहे निश्चितच आपण समोर अजून श्रमदानाच्या माध्यमातून अजून पुष्कळ सारे कामं इथून करणार आहोत आणि आज इथं आपला परिपूर्ण हा दिसत आहे तो मला वनराई बंधारा इथं बांधलेला आहे निश्चितच ह्याचा फायदा आपण शेतकऱ्यांना होईल असं मी इथं निश्चित करतो आणि आपले इथं सर्वांचे इथं आभार व्यक्त करतो की सर्व इथं श्रमदानासाठी आले धन्यवाद नमस्कार मी नरेंद्र चिकलुंडे माजी सरपंच सावरी आज आपण ग्रामपंचायत सावरी अंतर्गत अल्बिटोला येथे नाल्यावर वंधराई बंदराचे बांधकाम समितीचे अंतर्गत केले या समितीचे सचिव संजयजी ठाकरे या ग्राम माजी उपसरपंच ईश्वरजी पटले ग्रामपंचायत कंटामुक्ती अध्यक्ष चंदनजी पटले सामाजिक कार्यकर्ता ओंकारजी भिशेन सामाजिक कार्यकर्ता कृषी सोसायटी सदस्य गुलाबजी भिशेन आमचे प्रतिनिधी पुवरजी पटले आदस ग्रामचे प्रतिनिधी म्हणून आमचे पुवरजी पटले व आमचे सामाजिक कार्यकर्ता व आदस ग्राम समितीचे सदस्य रांगालजी स्वच्छता अभियानचे अध्यक्ष रांगालेजी नारायणजी रांगडाले सगळे मिळून आज श्रमदानातून आपण येथे बंधारे बांधण्यात आले आणि आमचे सहयोगी रविभाऊ भिशेन हे पण उपस्थित आहे वनराई बांधाऱ्याचे फायदे म्हणजे जसे नाल्याले जे वाहते पाणी आहे त्यांना अडवून जमिनीमध्ये मुरून त्याच्यामु त्याच्यामुळे आम्हाला एक फायदा असा होते की जे वाहत जाणारे पाणी जमिनीची झीज होते वाहणाऱ्या पाणीमध्ये त्यांना अडवण्यामध्ये फायदा हे होतात की ते वनराई बांधायच्या जमीन वाहत जा माती ज, वाहत जात नाही आणि ज जमिनीमध्ये पाणी मुरून राहते त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूच्या परिसरात यांचे ग्राउंड लेटर वॉटर लेवल वाढण्याचे प्रमाण वाढते असे आमचे निर्देशनाला आले याच्या अगोदर आपण बंधाऱ्यामध्ये गेबिन बंधारे सा कृषी विभागातून झालेले होते त्यामुळे आमच्या शेताजवळ जे फायदे झाले आम्हाला अनुभव आहे कारण की इथंच माझं एक शेत आहे आता पण तिथे नरमाट पण आता पण जे आहे डिसेंबर महिना सुरू आहे तरी पण आता बंदी बांध्यामध्ये नरमाट पण आहे ये आपल्या वनराई बंदरामध्ये हे आपल्याला फायदा जाणवत आलेला आहे मी सगळ्यांना असं विनंती करतो की आपण जिथं नाला असल तिथं ना हे वनराई बंधाऱ्या तरी आपण स्वयं स्वयं लोकसे लोकसहभागाने बांधण्याचा प्रयत्न करू कारण की शासनची वाट पाहता न पाहता आपण स्वयं आपण हे आपल्या गावासाठी आणि विकासासाठी हे वनराई बांधाऱ्याचे बांधकाम करू आस आता आपण अशी याच्या अगोदर हे असे सुरुवात झालेली आहे याच्या अगोदर पण याच्या समोर पण आपण असे सामाजिक कार्यामधून आणि लोकसभागातून वनराई बंदराचे बांधकाम करू अशी आमची इच्छा आहे मी सर्व आपले आदर्श ग्रामचे आमचे सहपाठी हे आज वनराई बांधऱ्यामध्ये आम्हाला सहभाग करण्यासाठी आले त्यांच्या मी आदर्श ग्राम समिती व ग्रामपंचायत सावरी अंतर्गत त्यांच्या खूप खूप अभिनंदन करतो और आपले इतच आपला समाध करतो हिंद जय मा गाव आदर्श म्हणून दोन वर्षापूर्वीच आदर्श गाव निर्मिती झाली त्या माध्यमातून आदर्श गावाच्या माध्यमातून आमच्या गावाला पुष्कळ सोयी उपलब्ध करून दिले महाराष्ट्र तर्फे असे आमचे ठाकरे सर आणि आज त्याच्या माध्यमातूनच आम्ही इथं हलबीटोला या परिसरात नरेंद्रजी चिखलोटे यांच्या शेताला लागून एक नाल्यावर वनराई बंधार्याचे कार्य सुरू केले आहे या माध्यमातून पाडी अडवा पाणी जिरवा ही पुष्कळच सुंदर व्यवस्था आहे नाही पूर्वीपर्यंत आम्ही चालवणार तसेच माझ्या आदर ग्रामच्या सर्व मित्रांना आणि सर्व सदस्यांना मी निवेदन करतो की श्रमदानाने जेवढे आम्ही कार्य करू ते कार्य आम्हाला पुढे सावरी ग्रामला आणखीन पुढे वाढवतील नेतील या गावाला सुंदर स्वच्छता बनवण्यासाठी सर्व लोकांना मी निवेदन करतो की या वनराई बंधाराच्या माध्यमातून आदर्श ग्रामाकरिता सर्वात सर्व आपले श्रमदान करावे ही विनंती करून आपले दोन शब्द इथं थांबवतो आणि आज या कार्यक्रमाला उपज झाले यांचे आभार मानून आपले दोन शब्द समाप्त करतो जय हिंद जय भारत जय धरती जय माता जय जवान जय कृष्ण